श्री ज्ञानदेव महाराजांचे चरित्र भाग दुसरा. कुलवृत्तांत. ज्ञानदेवांचे घराणे पैठणजवळील गोदावरीच्या उत्तरेस असलेल्या आपेगावच्या कुलकर्ण्यांचे. हे घराणे मध्यदिन शाखेचे देवस्थ यजुर्वेदी ब्राह्मणांचे होते व त्यांचे गोत्र पंच प्रवरांकित वत्स हे होते. हरिहरपंत कुलकर्णी हे या कुलकर्णी घराण्याचे पहिले ज्ञात असलेले पुरुष होत. त्यांच्याकडे या गावचे कुलकर्णीपण होते. हरिहरपंतास तीन मुले होती. एक रामचंद्रपंत, केशवपंत आणि मुलगी मोहनाबाई. केशवपंत लहानपणीच निवर्तले. हरिहरपंतानंतर रामचंद्रपंत, रामचंद्रपंतानंतर त्यांचे चिरंजीव गोपाळपंत आणि गोपाळपंतानंतर त्यांचे चिरंजीव त्र्यंबकपंत. त्यांनी आपेगावचे कुलकर्णीपद चालवले. त्र्यंबकपंत हे ज्ञानदेवाचे पणजोबा. ते देवगिरीच्या जैत्रपाळ या यादव राजांचे बीड प्रांताचे सुभेदार होते. राजदरबारी मानमान्यता प्राप्त होऊनही ते सदा विनीत, सदाचार संपन्न, ईश्वरभक्त होते. त्यांचे ज्येष्ठ पुत्र गोविंदपंत हे कुलकर्णीपण पाहत होते व कनिष्ठ पुत्र सैन्यात नोकरीस होते. शके 1135ला झालेल्या लढाईत ते मृत्युमुखी पडले. पुत्रशोकामुळे हरिपंत उदास झाले. या विरक्त अवस्थेतच त्यांचा आपेगावी गोरक्षनाथाचा अनुग्रह झाला. पुढे गोरक्षनाथाच्या कृपाप्रसादाने परमार्थ साधना करीत असताना ते शिवरूपी विलीन झाले. अशा तऱ्हेने ज्ञानदेवाच्या घराण्यातील नाथपंथाची परंपरा त्र्यंबकपंतांपासून सुरू झाली. ज्ञानदेवांचे आजोबा गोविंदपंत आणि आजी मीराबाई. गोविंदपंतांना गहिनीनाथाचा अनुग्रह झाला होता. बरेच वर्ष संसार केल्यानंतर त्यांच्या पोटी विठ्ठलपंतांचा जन्म झाला आणि मूर्तिमंत वैराग्यच घरात अवतरले. घराण्यात संस्कार ते वाढत असतानाच यथावकाश त्यांचा व्रतबंध झाला. त्यानंतर त्यांनी वेद, वेदांगे, काव्य, व्याकरण इत्यादी शास्त्रग्रंथांचे अध्ययन केले. पुढे प्रौढवयात नुकतीच सुरुवात झाली असताना त्यांच्या मनाने तीर्थयात्रा करण्याचे घेतले. आई वडिलांची संमती घेऊन ते तीर्थयात्रा करीत आळंदीस आले. तिथे इंद्रायणी नदीकाठी स्नान संध्यादी कर्मे करीत असलेला हा अत्यंत तेजस्वी तरुण सिद्धोपंत नावाच्या सद्गृहस्थाच्या नजरेत पडला. त्यांनी त्याला आपल्या घरी सन्मानाने नेले. सिद्धोपंतांची मुलगी लग्नाची होती. त्यांनी विठ्ठलपंतांना शब्द टाकला. विठ्ठलपंतांनीही असा विचार केला की केव्हा तरी प्रपंचाचे पाश गळ्यात पडणारच, मग ह्या सत्यशील, सदाचार संपन्न घराण्यातील मुलगी का नाकारावी? अशा तऱ्हेने विठ्ठलपंत आणि सिदोपंतांची कन्या रुक्मिणी हे विवाहबद्ध झाले. विठ्ठलपंत विवाहबद्ध झाले असले तरी त्यांनी आपल्या जीवनाच्या तारू सतत वैराग्याच्या निवृत्तीच्या दिशेने हाकारली. विवाहानंतर त्यांनी आपली उर्वरित तीर्थयात्रा पूर्ण केली आणि पुन्हा आळंदीस आले. नंतर पती पत्नीसह आपेगावास येऊन आपल्या आईवडिलांचे दर्शन घेतले. विठ्ठलपंतांच्या संसाराचे सुख अनुभवीत काही काळ गेल्यानंतर वृद्ध आईवडील कालवश झाले. विठ्ठलपंतांच्या वृत्तीतले वैराग्य दिवसेंदिवस वृद्धिंगत होत राहिले. सिदोपंताला मुलगीची काळजी वाटत होती. त्यांनी जावयासह आपल्या मुलीला आळंदीस राहावयास आणले. त्यांचा बहुतेक काळ परमार्थ साधनेत जात असे. पंढरीची वारी करीत असत. विरक्तालाही अपत्याचे पाश संसारात खिळून ठेवतात. परंतु बरेच वर्ष झाले तरी अपत्य लाभ नाही झाला म्हणून त्यांना विरक्त मनाने विरक्ताची अधिकच उसळी घेतली. पत्नीच्या मागे ते मी संन्यास घेऊ का म्हणून सतत भुनभुन लावू लागले. त्यांच्या वृत्ती प्रपंचात रमेनात. नित्यप्रमाणे असलेच एकदा मला आता संन्यास घ्यायचा आहे, घेऊ का म्हणून पत्नीजवळ आग्रह धरला. नेहमीचाच या प्रश्नाला पत्नीने समजावणीचे उत्तर दिले, पितृऋण फेडल्याशिवाय संन्यासग्रहाला अनुमती नाही. परंतु विठ्ठलपंतांनी आपला हेका सोडला नाही. तेव्हा वैतागून गेलेल्या रुक्मिणीबाईंनी घ्या जा म्हणून उद्गार काढले. हीच पडत्या फळाची आज्ञा समजून विठ्ठलपंतांनी आळंदी सोडली आणि तडक काशी गाठली. प्रपंचाला सदैव विन्मुख असलेले मन प्रपंचातून कायमची सुटका करून घेण्यासाठी मिथ्य भाषणाचे पातकही करायला कचरत नाही. विठ्ठलपंतांनी तेथील श्रीपाद स्वामी आपल्याला कोणताच संसारपाश नाही, माझ्या मागे कोणतीच अलौकिक जीवनातील कर्तव्यकर्मे नाहीत असे सांगून त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. स्वामींनी त्यांचे नाव चैतन्याश्रम ठेवले होते. आळंदीस ही वार्ता समजताच रुक्मिणीबाईंच्या दुःखाला सीमा राहिली नाही. परंतु त्या दुःखातून स्वतःला सावरण्यासाठी स्वतः त्यांनी व्रतस्थ जीवन कंठण्यास सुरुवात केली. प्रातःकाळी इंद्रायणीचे स्नान करून अश्वत्थाला प्रदक्षिणा घालाव्यात, नामस्मरण करावे, एकमुक्त राहावे याप्रमाणे त्यांनी काही वर्षे व्रतस्थ जीवन कटले. इकडे काशीहून श्रीपाद स्वामी आपल्या शिष्यांसमवेत रामेश्वराच्या तीर्थयात्रेसाठी निघाले. वाटेत ते आळंदीस मारुतीच्या देवळात उतरले. नित्याप्रमाणे मारुतीला प्रदक्षिणा घालून झाल्यावर रुक्मिणीबाईंनी स्वामींना वंदन केले. स्वामींनी सवाष्ण स्त्रीला देतात तशाच आशीर्वाद त्यांना दिला. पुत्रवती भव हाच त्यांचा आशीर्वाद ऐकताच रुक्मिणीबाई गोंधळून गेल्या. त्यांच्या मनात झालेला गोंधळ जाणून स्वामींनी त्यांना त्यांचे कारण विचारले. त्यावर रुक्मिणीबाईंनी घडलेले हकीकत स्वामींना सांगितली.
ही सारी हकीकत ऐकताच त्यांना या भागातून आलेला आणि नुकताच संन्यास घेतलेला एक तेजस्वी पुरुष आठवला. चैतन्यच तो. त्यांना गृहस्थी चैतन्याला संन्यास देऊन आपल्याही हातून अपराध झाल्याची खंत वाटू लागली. ते तडक काशीला गेले आणि चैतन्याला बोलावून घेतले. त्याला वस्तुस्थिती काय आहे याविषयी जाब विचारला. स्वामी आळंदीहून परत आल्याचे समजताच चैतन्याची गाळण जवळ आली. त्यांनी सर्व खरा वृत्तांत सांगून स्वामींचे पाय धरले. तरुण स्त्री संतानहीन टाकून करती संन्यास ग्रहण, तरी गुरुशिष्या दोघा कारण शास्त्री दंड बोलविता. या विचाराने स्वामी संचित झाले. थोडा विचार केला आणि आंतरिक प्रेरणेने विठ्ठलपंतास त्यांची आज्ञा केली. उठोनी श्रीपादे दिधले आश्वासन, म्हणती करी ग्रहण इंचे आता, अवधी कर्माचे न धरावे भय, यासी आहे साह्य जगदीश. स्वदेशा जाऊनी करावा आश्रम, सुखरूप स्वधर्म चालवावा, श्रीपादे मस्तकी हस्त ठेविला, निरोप दिला चैतन्यासी. सिदोपंत आणि त्यांच्याबरोबर रुक्मिणीबाईही स्वामी समवेत काशीस आल्या होत्या. त्यांच्याबरोबर पुन्हा आळंदीस जाण्याशिवाय अन्य उपाय विठ्ठलपंतांना राहिला नव्हता. ते आळंदीस येऊन पुन्हा गृहस्थाश्रमी आले. विठ्ठलपंतांना पुन्हा गृहस्थाश्रमाचे आचरण करायला लावणारे श्रीपाद स्वामी खरोखरच विवेकी आणि रूढ वर्णाश्रमधर्मातील नियमांचे काटेकोर पालन करीत असतानाही मानवता धर्माला जगणारे असले पाहिजेत. वर्णाश्रमधर्माचे नियम मानवांसाठीच आहेत, मानव या नियमांसाठी नाही, हे त्यांनी जाणले असावे. म्हणूनच या नियमांच्या कात्रीत सापडलेल्या विठ्ठलपंतांना त्यांनी धीर दिला आणि विठ्ठलपंतांनीही गुरूच्या आज्ञेनुसार पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला. परंतु विठ्ठलपंत तत्कालीन कर्मठ जनतेच्या उदंड उपहासाचा विषय बनले. आळंदीस आल्यानंतर तेथील सगळ्या सोयऱ्यांनी, नातलगांनी आणि गावकऱ्यांनी त्यांना वाळीत टाकले. हसिन्नले लोक बरवा हा संन्यास, करीती उपहास दर्शनाचा. द्विजी वाळियले जगी सांडियेले, शेखी उपेक्षिले आप्तवर्गी. अशा या उपेक्षित सहाय्य स्थितीत विठ्ठलपंतांना पुन्हा प्रपंच करावा लागला. लोकांचा उपसर्ग नको म्हणून गावाबाहेर खोपटं बांधून राहू लागले. कुटुंबाच्या चरितार्थी भिक्षा मागणे आणि उर्वरित दिवस नामस्मरण आणि गीता भागवताच्या श्रवण मननात घालवले, असा त्यांचा दिनक्रम ठरून गेला. अशा प्रकारे अत्यंत तेजस्वी तपस्व्यासारखे काही काळ दिवस कंठल्यानंतर त्यांना 2 वर्षाच्या अंतराने 4 अपत्य झाली. निवृत्तीनाथ शके 1195, ज्ञानदेव शके 1197, सोपानदेव शके 1119 आणि मुक्ताई 1201. मुले थोडी मोठी होऊ लागली आणि बाहेर पडू लागली तेव्हा त्या कोवळ्या जीवांना समाजाकडून अरे ही पाहिलीत का संन्याशीची मुलं असा तुच्छतागर्भ उपहास ऐकायला मिळाला. खरं तर शुचीनां श्रीमंता गेहे असा पवित्र घरात संस्कारात जन्मलेली आणि वाढू लागलेली ही मुले समाजाच्या कौतुकाचा विषय बनायला हवी होती. परंतु सत्यधर्माचा गाभा सोडून नरवंटीची उपासना करणाऱ्या या पंडितांना विवेकाचे पाझर फुटले नाहीत. त्यांनीही संन्याशाची पोरं म्हणून पतित आणि भ्रष्ट मानली व त्यांची सावलीही आपल्या अंगावर पडणार नाही याची दक्षता घेतली. वस्तुस्थितीत जर पाहायचे म्हटले तर असे दिसून येते की तत्कालीन समाजरचनेत गरजेपोटी म्हणून का होईना अतिशूद्रांना निदान गावच्या कोपऱ्यात राहायला लागून सामाजिक जीवनात स्थान दिले गेले होते. परंतु तेवढेही स्थान सामाजिक जीवनात ह्या पोरांना त्या काळात प्राप्त होऊ शकले नाही. वर्णाश्रम धर्माची ही काटेरी कुंपणं माणुसकीचा लोप पावल्याची निदर्शक नव्हती काय? तथापि निवृत्ती ज्ञानदेवादी मुले उपजतच ज्ञानी, विचारी, वस्तुस्थितीचे सूक्ष्म परिशीलन करणारी असल्यामुळे समाजाकडून होणारा हा उपहास त्यांनी मनाला लावून घेतला नाही. ते आपल्या मातापित्यांच्या सत्यस्थ जीवनाचा श्रेष्ठ आदर्श पुढे ठेवू लागले. नाथपंथाचा दंशो मुळे मुले मोठी होऊ लागली. विठ्ठलपंतांच्या हाताखाली घरीच शास्त्राध्ययन करू लागली. तसतशी त्यांच्यासमोर त्यांच्या व्रतबंधाची समस्या उभी राहू लागली. संन्यासाच्या मुलांना व्रतबंध करणार कोण? धर्मपंडिताची याला मान्यता मिळणार कशी? विठ्ठलपंतांनी अगणितपणे धर्मपंडितांना विनवणी केली, परंतु याबाबतीत त्यांना कोणाकडूनही सहानुभूतीचे शब्द ऐकायला मिळाले नाहीत. शेवटी त्यांना रुक्मिणीबाईंच्या म्हणण्याप्रमाणे यावर उपाय म्हणून अनुष्ठानाचा मार्ग स्वीकारावा लागला आणि ते उभयंता मुलांसह त्र्यंबकेश्वरला गेले. रोज पहाटे उठून कुशावर्तात स्नान करून ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालण्याचे व्रत त्यांनी 6 महिने चालविले. या अनुष्ठानाचे लौकिक फळ त्यांना मिळाले शक्यच नव्हते. तथापि पारमार्थिक जीवन उजळून टाकणारे अलौकिक फळ मात्र त्यांच्या पदरी पडले. एके दिवशी भल्या पहाटे त्र्यंबकेश्वरला कुशावर्तात स्नान करून नित्य नियमाप्रमाणे ते ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालायला निघाले तेव्हा वाटेत समोरून अक्राळ विक्राळ वाघ येताना त्यांना दिसला. स्वाभाविकपणे सर्वांची धांदल झाली. धाकट्या मुलाला सावरीत विठ्ठलपंत धावू सुटले. या धावाधावीत पळापळीत निवृत्तीनाथ वाट चुकले. एका अर्थानं निवृत्तीनाथ वाट चुकले म्हणून त्यांना जीवन उजळून टाकणारी वाट सापडली. ते पळता पळता अंजली पर्वताच्या एका गुहेत शिरले. त्या गुहेत गोरक्षनाथ शिष्य गहिनीनाथ आपल्या शिष्यांशी सुसंवाद करीत बसले होते. निवृत्तीनाथांनी त्यांचे पाय धरले. गहिनीनाथांनी या मुलातील तेजस्विता पाहून त्यांना आशीर्वाद दिला. निवृत्तीनाथाच्या आग्रहावरून त्यांना महावाक्याचा बोध केला. योग मार्गाची दीक्षा दिली आणि योग साधनेबरोबरच कृष्ण भक्तीचा उपदेश दिला.
निवृत्तीनाथांनी योगसाधनेतून आत्मबल वाढविले आणि गुरुपदिष्ट कृष्णभक्ती आपल्या मनी मानसी मुरवून घेतली. अशा प्रकारे गहिनीनाथाच्या रूपाने निवृत्तीनाथांच्याद्वारे कृष्णभक्तीचा एक नवीन प्रवाह महाराष्ट्रात निर्माण झाला. ही कृष्णभक्ती पुढे कृष्णाचेच एक बालरूप म्हणून उदयास आलेल्या विठ्ठल भक्तीत परिणत झाली आणि महाराष्ट्रातील नाथ संप्रदायाचा हा प्रवाह पुढे वारकरी संप्रदायात समरसून गेला. निवृत्तीनाथांची आणि त्यांच्या वडिलांची व इतर भावंडांची पुढे भेट झाल्यानंतर त्यांनी इतर भावंडांनाही नाथपंथांची दीक्षा दिली. ज्ञानदेवांना सद्गुरू निवृत्तीनाथांकडून बोधाचा हा संसारा प्राप्त होण्यात फार मोठा अर्थ, एक प्रकारे ईश्वरी संकेतच भरून राहिला आहे. नाथ संप्रदाय हा उन्मुक्त जीवन अनुभविणाऱ्या साधकांचा साधन मार्ग आहे. वैदिक परंपरेतील अद्वैत तत्वज्ञानावरच तो अधिष्ठित असला तरी वैदिक कर्मकांड त्याला मान्यता नाही. वर्णाश्रम धर्माचे जोखड या संप्रदायाने सर्वसामान्याच्या जीवन विकासाआड येऊ दिले नाही. सर्व जीवनांविषयीच्या आसी करुणातून आकारास आलेल्या असुंदरता, अशिवाचा, असत्याचा उच्छेद करून सर्व विश्वाला सत्याचे, शिवाचे आणि सुंदरतेचे अधिष्ठान प्राप्त करून देणारा योगाब्जी सरोवरू आणि विषयविध्वंसक वीरू असा गुरु गोरक्षनाथांनी प्रवर्तिलेला हा सिद्धाचा साधनमार्ग आहे. जीवनमुक्तीची आकांक्षा करणाऱ्या जीवाला कर्मरहाटीच्या कर्मकांडाच्या कचाट्यातून अडकवून घेणारा हा मार्ग नाही आणि त्यामुळे वर्णाश्रम धर्माचे नियम मोडणाऱ्याचे पातक माथी बसलेल्या संन्याशाच्या मुलांना वैदिक परंपरेने धुडकावून लावणे असताना त्यांना उन्मुक्त जीवन अनुभवायला आणून देणारा हा मार्ग योगायोगाने उपलब्ध व्हावा हा एक ईश्वरी संकेत मानला पाहिजे. ज्ञानदेवांना निवृत्तीनाथांकडून बोध झाला, त्यामुळे त्यांनी गुरुपरंपरा अशी ठरते: आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वरांनीच आपला हा बोधाचा संसारा कोणत्या परंपरेने प्राप्त झाला याविषयी ज्ञानेश्वरीच्या उपहासात्मक माहिती देताना म्हटले आहे. क्षीर सिंधू परिसरी शक्तीच्या पूर्ण कहुरी नेनो कै त्रिपुरारी सांगितले जे. ते क्षीर कल्लोळ आत मकरोदरी गुप्त होता तयाचा हात पैठे झाले. तो मच्छिंद्र सप्तशृंगी भग्नावया चौरंगी भैटला की तो सर्वांगी संपूर्ण झाला. मग समाधी अव्यता भोगावी वासना यया ते मुद्रा गोरक्षराया दिधली मिनी. तेने योगाब्जी सरोवर विषय विध्वंसैक वीर तिथे पदी कहा सर्व शर अभिषेकिले. मग तिने ते शाश्वत अद्वयानंद वैभव संपादिले संप्रभव श्रीगहिनीनाथा.
तेणे कळकळिता भूता आला देखिनी निवृत्ता, ते आज्ञा निवृत्तिनाथा दिली तैसी. ना आदिगुरु शंकरा लागुनी शिष्य परंपरा, बोधाचा हा संवत्सरा झाला तो आमुते.